आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर बस स्थानकात हेरले येथील महिलेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र लंपास. जयसिंगपूर शहरातील मध्यवर्ती बस स्थानकात ST बसमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन हेरले, तालुका हातकणंगले येथील अनिता गुंडू सुरवशी, वयवर्ष 46 यांच्या गळ्यातील सोन्याचे मणिमंगळसूत्र कापून घेऊन लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 303 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबर करीत आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.